नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवळी तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची railway group D express आणि या ग्रुप डी एक्सप्रेसच्या सिरीजमध्ये आपण आज बघणार आहोत रिझनिंग. आणि रिझनिंगचा अत्यंत महत्त्वाचा असा घटक म्हणजेच आकृत्यांची मोजणी, Counting Of Figures हा चॅप्टर आपण बघणार आहोत. तर आजचा हा पहिला बेसिक पार्ट असणार आहे. बेसिक, आता काउंटिंग ऑफ फिगर्सला बेसिक नाही म्हणतायत, एकदम सोपे पार्ट आहे. पण काही प्रश्न जे आहेत काउंटिंग ऑफ फिगरचे त्यामध्ये ट्रिक्स यूज होत नाही आणि त्यामध्ये आपण जास्तीत जास्त बुद्धीचा वापर करून ते सोडवा लागतात, तर ते वेळ खाऊ असतात. त्या प्रकारचे प्रश्नासह आपण जे आपल्याला railway ग्रुप डीला असतील, एन टी पी सीला असतील आणि इतर सरळ सेवा स्पर्धा परीक्षांना विचारलेले असतील, ते सर्व प्रश्न आपण या टॉपिकमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ बघायचा आहे, ठीक आहे. तर बघा, आता आपण बघणार आहोत कोन कसे मोजायचे. बघा, कोन म्हणजे आपल्याला माहीत आहे. बघा, इथं एक पहिली डायग्राम दिलेली आहे, याच्यामध्ये एक कोन दिलेला आहे आणि मध्ये एक रेष आहे. म्हणजे या एका कोनाचे किती भाग झाले रे? दोन भाग झाले. मग या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण कोन किती असं आपल्याला विचारलं <clears throat> तर काय करणार, एकदम इझी. इथे एक नंबर टाकायचा, इथे दोन नंबर, बरोबर आहे. दोन भाग आहेत, एक आणि दोन, या दोघांची बेरीज करायची. एक अधिक दोन म्हणजे उत्तर किती आलं? तीन. तर या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण कोन किती आहेत? तीन आहेत असं आपण डायरेक्ट म्हणू शकतो, ठीक आहे. म्हणजे जे नंबर आहेत त्या नंबरची बेरीज. आता एक पासून सुरू होतील तर अनंतपर्यंत, मग एक पासून तर अनंतपर्यंतच्या संख्या कोणत्या संख्या असतात? नैसर्गिक संख्या असतात. आणि क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज मी तुम्हाला ऑलरेडी नंबर सिस्टीम संख्या पद्धती या चॅप्टरमध्ये तुम्हाला शिकवलेली आहे. तुम्ही सांगायचं आहे उत्तर कसं येईल, ठीक आहे. आता हा दुसरा प्रश्न आहे, याच्यामध्ये तुम्हाला म्हटलं की या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण कोन किती, तर कसं सोडवणार? तर नंबर टाकायचे एक, दोन, तीन आणि चार. आता या सर्व अंकांची बेरीज करायची, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार करता येईल. चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा, ठीक आहे. दुसरी पद्धत काय आहे? क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर शेवटची संख्या गुणेला त्यापुढील संख्या, त्याला दोनने भागायचं. शेवटची संख्या चार आहे, गुणेला त्यापुढची संख्या पाच आणि त्याला दोनने भागलं, बे दुनी चार, बे पंच दहा, म्हणजे एक ते चार पर्यंतच्या क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आली? दहा. म्हणजे आपण डायरेक्ट उत्तर याचं म्हणू शकतो की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण कोन किती आहेत? दहा आहेत. पुढचा प्रश्न बघा, तिसरा प्रश्न याच्यामध्ये बघा एक दोन तीन चार पाच आहेत, ठीक आहे. काय होईल, एक पासून तर पाच पर्यंतच्या अंकांची बेरीज, तर चार पर्यंतच्या अंकांची बेरीज दहा आहे, दहामध्ये पाच मिळवले किती येईल? पंधरा. किंवा दुसरी पद्धत काय, शेवटची संख्या पाच, त्यानंतर येणारी संख्या सहा, त्याला दोनने भागलं, बेत्रिक सहा, तीन पाची पंधरा, म्हणजे एक ते पाच पर्यंतच्या अंकांची बेरीज पंधरा आली.
म्हणून या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण कोन किती आले? पंधरा. आता एक पुढची डायग्राम आहे, यामध्ये नंबर टाकले एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. तर या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण कोन किती आहेत हे तुम्ही मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, सोपं होतं. आता याच्या प्रकारचे प्रश्न जे बघा हे पोलीस भरतीला वगैरे विचारले जातात. railway ला अशा प्रकारचा कोन मोजायचा कुठलाही प्रश्न आतापर्यंत आलेला नाही आहे, पण आपल्याला बेसिकपासून घेणं गरजेचं असते, म्हणजे सोप्यापासून तर हार्ड लेवलपर्यंत जाणं गरजेचं असते. त्यामुळे मी कोणतंही चॅप्टर चालू करताना आधी त्याचं बेसिक घेतो, नंतर त्याचे एक्झाम्पल घेतो. आपण वरवरचं चालत नाही आहे, लक्षात घ्या. आतापर्यंत मी जे पण चॅप्टर घेतलेले आहेत आता आपल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर या फेब्रुवारी महिन्यामध्ये मी जे पण चॅप्टर घेतले पहिले त्याचं बेसिक क्लिअर केलं, नंतर त्याचे इझी लेवलपासून तर हार्ड लेवलपरचे आपले railway ला आलेले, एन टी पी सीला आलेले, ग्रुप डीला आलेले सर्व प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला सांगितलं होतं की मित्रांनो, railway ग्रुप डीचा किंवा railway च्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना कोणताही टॉपिक, कोणताही घटक तुम्ही घेत असाल तर तो घटक तुम्ही एकदम परफेक्ट क्लिअर करा, तरच दुसऱ्या चॅप्टरकडे उडी मारू ना, नाहीतर काय होते, एक ना धड भराभर चिंध्या असं काम तुमचं होऊन जाईल. तुम्ही जर फक्त previous year question paper solve करत असाल तर तुमचा मेळ हा railway ग्रुप डीमध्ये बसणार नाही आहे. ठीक आहे, मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं होतं. ठीक आहे, आणि जर तुमचा पहिले अभ्यास झालेला आहे, ठीक आहे, तुमचं मॅथ चांगला आहे, रिजनिंग चांगला आहे, विज्ञान चांगला आहे, जी के तुमचं करंट अफेअर तुम्ही कंटिन्यूमध्ये आहे, तर नो प्रॉब्लेम, तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरच सॉल्व करा आणि मागची फक्त रिवाईज करत चला. पण तुम्ही जर आतापासून सुरुवात करत असाल, झिरोपासून सुरुवात करत असाल तर डायरेक्ट बेंडकीसारखी इकडे तिकडे उंडकी मारू नका. डायरेक्ट एक एक चॅप्टर तुमचा परफेक्ट करा, त्यानंतर पुढे जा. ठीक आहे, direct previous year question paper solve करू नका. करत असाल तर कसं करायचं की समजा आता आपलं संख्या पद्धती झालं तर संख्या पद्धतीमध्ये railway ग्रुप डीला आलेले कोणकोणते प्रश्न होते, मग ते सगळे काढायचे, ते सॉल्व करून टाकायचे. जो येत नाही त्याला स्टार मार्क करायचा, स्टार मार्क करायचा, आपल्या ग्रुपवर टाकायचा. तुम्हाला यूट्यूबला पण मिळेल किंवा कुठं नाही सोल्युशन भेटलं, मी आहे आपल्या ग्रुपवरती भरपूर विद्यार्थी आता क्वेश्चन टाकत आहेत की जे त्यांना येत नाही तर त्याचं उत्तर कोणता ना कोणता विद्यार्थी देतो, नाही दिलं तर आपण देत असतो, काही प्रॉब्लेम नाही त्या गोष्टीचा. ठीक आहे, तर लक्षात घ्या, भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज येत राहतात, कॉल येत राहतात की प्रत्येक गोष्ट ही सहजासहजी मिळत नाही. लक्षात घ्या, आता जसा जसा सिलेबस पुढे चालला आणि काही काही एक्झाम्पल मुलांना असं वाटू राहिलं की गणित बुद्धिमत्ता जे असेल, बुद्धिमत्ता तर सर समजू राहिलं, पण गणिताचे उदाहरणं खूप कठीण आहेत. कठीण वगैरे काही नाही आहे, फक्त गणित हे प्रॅक्टिसवरती डिपेंड असते. आणि बघा, पंधरा दिवसात, वीस दिवसात, एका महिन्यामध्ये कोणीही गणितामध्ये मास्टर होत नसते. त्यासाठी अखंड सातत्य असणं गरजेचं आहे, कंटिन्यू प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. ठीक आहे, डायरेक्ट बेंडकासारखी उडी मारू नका, कंटिन्यूमध्ये राहा आणि चांगला अभ्यास करा, यश तुम्हाला हमखास भेटेल. ठीक आहे, पुढे आपण बघूया त्रिकोण कसे मोजायचे. आपण बघणार आहोत त्रिकोण कसे मोजायचे.
त्रिकोणावरचे भरपूर एक्झाम्पल तुम्हाला परीक्षेमध्ये आलेले आहेत. हा त्रिकोणाचा पार्ट खूप मोठा आहे. आपण आपण एकदम साध्या पद्धतीने उदाहरणापासून तर आपण वरच्या लेवलच्या एक्झामपर्यंत त्रिकोण आता बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा त्रिकोणामध्ये पहिला प्रश्न आहे की या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती? तर ब सरळ सरळ आपण जसे कोन मधले तशा पद्धतीनुसार हा एक, हा दोन, बरोबर आहे, आणि मोठा एक कसे तीन, म्हणजेच अंकांची बेरीज एक अधिक दोन किती झाले तीन. तर या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत तीन. पुढचं तुम्ही सॉल्व्ह करू शकता, नंबर टाका एक दोन तीन, म्हणजे अंकांची बेरीज एक अधिक दोन अधिक तीन, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, म्हणजे किती त्रिकोण आले सहा. पुढचा प्रश्न याच्यामध्ये बघा एक दोन तीन चार, अंकांची बेरीज एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार किती येते बेरीज रे दहा, बरोबर आहे. तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, सहा आणि चार दहा. किंवा ट्रिक्स आपल्याला माहीत आहे, चार गुणिला पाच त्याला दोनने भागलं, शेवटची संख्या त्या पुढील संख्या त्याला दोनने भागलं, कारण क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज बेदुनी चार बेपंच दहा, म्हणजे उत्तर किती आलं दहा. ठीक आहे, पुढे बघा ही डायग्राम दिलेली आहे, ही पण सोपी आहे. पण या त्रिकोणामध्ये आता बघा हे सरळ रेषा तर आहेच, पण ही एक आडवी रेष मारली म्हणजे या त्रिकोणाचे दोन पार्ट तयार झाले, म्हणून दोन ठिकाणी नंबरिंग करावं लागेल. हे किती होतील एक दोन तीन चार पाच सहा, इकडे बघू एक दोन तीन चार पाच आणि सहा. आता वरचे याचे मोजावं लागतील आणि खालचे मोजावं लागतील, टोटल येऊन जातील. आता या सहामध्ये हे सगळे मोठे मोठे काउंट होतील आणि या सहामध्ये हे जे खालचा पार्ट हा एवढा पार्ट तयार झालेला आहे त्यामधले सर्व काउंट होतील. म्हणजे एक ते सहापर्यंतच्या अंकांची बेरीज तीन चार पाच आणि सहा. ठीक आहे, किती येईल रे एकवीस येतील आहे ना, आणि हे एकवीस म्हणजे एकवीस अधिक एकवीस किती होतील रे बेचाळीस. नाही समजलं असेल अंकांची बेरीज एक ते सहापर्यंतच्या अंकांची बेरीज सहा, त्यानंतर येणारा अंक सात त्याला दोनने भागलं, बेत्रिक सहा, सात त्रिक एकवीस, म्हणजे वरचे झाले एकवीस आणि खालचे झाले एकवीस, म्हणजे एकवीस अधिक एकवीस किती आले रे बेचाळीस. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार आपण हे सॉल्व करू शकतो. दोन एक्झाम्पल बघा अशा टाईपवरचे तुम्हाला देतो, ते तुम्ही सॉल्व करायचे आहेत आणि त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा हे दोन एक्झाम्पल आहेत, ही डायग्राम आहे, या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत हे तुम्ही काढायचे आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचे एक एक डायग्राम आहे, या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, नंबर दिसत नसतील तर आपण याला नंबरिंग मी टाकून देतो, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हे रेषा जर मोजायला काय अडचण आली तरी आपण नंबर टाकून देऊ. Okay, no problem. पुढचा प्रश्न बघूया.
बघा पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती. आता बघा इथं तर आपण काउंटिंग करून करू शकतो एक दोन तीन, पण इथं बघा हे अशा रेषा झाल्या म्हणजे इथं त्रिकोण तयार होणार नाही. पण तुम्ही जर हा विचार केला तर बघा हा जो त्रिकोण आहे आपला हा एक स्पेशल त्रिकोण आहे, है ना. म्हणजे आपण इथे एक नंबर म्हटला, हा दोन नंबर म्हटला, हा तीन नंबर म्हटला आणि हा चार नंबर म्हटला. म्हणजे हा एक सेपरेट त्रिकोण याच्यामध्ये येऊ राहिला आणि याच्यामध्ये येते. आणि हाच बघा एक जो आहे हा छोटा, याच्यामध्ये पण काउंट करू शकतो आपण, म्हणजे एक दोन तीन चार अशी नंबरिंग टाका. समजू राहिलं काय म्हणत आहे बघा, इथं एक नंबर दिला, एक दोन तीन चार झाले आणि इथं परत एक दोन तीन चार झाले, म्हणजे एक पासून तर चार पर्यंतच्या अंकांची बेरीज आणि इथं दोन तीन आणि चार पर्यंतच्या अंकांची बेरीज, किंवा इथून एक पासून तर चार पर्यंतच्या अंकांची बेरीज किंवा दोन तीन चार पर्यंतच्या अंकांची बेरीज, असं एक करावं लागेल. एक कॉमन घ्यावं लागेल, म्हणजेच एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक दोन अधिक तीन अधिक चार बेरीज जर केली तर हे दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि तीन किती झाले पंधरा, पंधरा आणि चार किती आले एकोणवीस, म्हणजे उत्तर किती आलं रे एकोणवीस आलेलं आहे. अशा तऱ्हेनं हा दुसरा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करावा लागेल. बघा हे वरती रेषा गेल्या होत्या, इथं खाली आल्या. इथं बघा एक दोन तीन चार आहेत, पण हा एक याच्यामधला एक काउंट करावा लागेल. हा जो मोठा आहे हा दिसतोय बघा, बरोबर आहे. म्हणजे हा एक म्हटला तर हा दोन आणि हा तीन झाला, हा एवढ्या पार्ट पुरता मर्यादित झाला, बरोबर. आता इकडचा पार्ट इथं आपण हा पूर्ण एक म्हटला, मग हा दुसरा दोन, तिसरा तीन, चौथा चार, हा पाच, बरोबर आहे. मग एक दोन तीन पर्यंतच्या अंकांची बेरीज किंवा एक पासून तर पाच पर्यंतच्या अंकांची बेरीज, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच, मग उरले काय दोन आणि तीन अधिक दोन अधिक तीन, हे एक पासून तर पाच पर्यंतच्या अंकांची बेरीज किती झाली पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, सतरा अधिक तीन किती झाले रे वीस, सतरा अधिक तीन किती वीस. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत वीस. अशा तऱ्हेने हे प्रश्न आपल्याला सॉल्व करायचे आहेत. ठीक आहे, एक उदाहरण तुम्ही सोडा बघा आठ नंबरचं. समजा असा एक त्रिकोण आहे, ठीक आहे, याला आपण असं एक केलं दोन तीन चार पाच, इथून त्याने रेषा मारल्या एक दोन तीन आणि चार. ठीक आहे, तर या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती राहतील हे तुम्हाला काढायचं आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. नंबरिंग टाकून घेऊ, दिसत नसेल एक दोन तीन चार पाच झालं, एक आला म्हणून परत इथं दोन तीन चार पाच आणि सहा, एक पासून सहा पर्यंतच्या अंकांची बेरीज आणि दोन तीन चार पाच या अंकांची बेरीज, याचं उत्तर आपल्याला भेटेल. हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. हा नववा प्रश्न होता. ठीक आहे, आणि हे प्रश्न परीक्षेला सुद्धा आलेले आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, खूप सोपा आहे.
दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती असं आपल्याला जर विचारलं तर बघा ही पहिली आकृती आहे, तर याला परत नंबरिंग करायची एक दोन तीन आणि चार. आता इथं अंकांची बेरीज न करता जो शेवटचा अंक असेल त्याला दोनने गुणायचं. एक दोन तीन आणि चार आहे, याच्यामध्ये शेवटचा अंक किती आहे चार, त्याला दोनने गुणलं तर चार गुणेला दोन उत्तर किती येईल आठ. तर दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत आठ आहेत. ठीक आहे, हा प्रश्न आपल्या R R B N T P C C B T वनला विचारला होता. R R B N T P C C B T one त्याची डेट होती बघा चार एक दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारलेला आहे. चार एक दोन हजार एकवीसला शिफ्ट वनमध्ये हा प्रश्न विचारला होता की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत. एकदम सोपी प्रश्न आहे, सेम तशीच पद्धत. आता इथं दोन पार्ट झाले, नंबरिंग टाका एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. ठीक आहे, म्हणजे इथं चार गुणेला दोन किती झाले आठ, इकडच्या पार्टमध्ये चार गुणेला दोन किती झाले आठ, म्हणजे आठ अधिक आठ हे झाले. आणि इथं लक्षात घ्या, आता इथं सिंगल चौरस होता आपला, इथं काय झाले दोन चौरस आहेत, पण याच्यामध्ये तुम्हाला सरळ सरळ एक डायग्राम दिसते बघा. बघा हा त्रिकोण एक मोठा या दोघी मिळून तयार झाला, उभा दिसतोय, बरोबर आहे. हा एक त्रिकोण या दोन डायग्राममुळे तयार झाला मोठा, आणि एक हा एक उलटा त्रिकोण एक मोठा तयार झाला बघा, आहे ना. म्हणजे हे दोन त्रिकोण सुद्धा तयार झाले. म्हणजे आठ अधिक आठ अधिक दोन म्हणजे आठ आणि आठ सोळा, सोळा अधिक दोन उत्तर किती आलं असेल अठरा. समजून राहिला? ठीक आहे, अशा तऱ्हेने हे उत्तरं सॉल्व्ह करता येतात. तिसरी डायग्राम आहे सेम तशीच पद्धत, याच्यामध्ये दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती राहतील काढायचा आहे. परत नंबरिंग टाका एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, म्हणजे याच्यामध्ये आठ, याच्यामध्ये आठ, याच्यामध्ये आठ, बरोबर आहे. सेम तेच बघा, या दोनमुळे हा एक त्रिकोण तयार झाला, हा एक त्रिकोण तयार झाला, म्हणजे या दोनमध्ये हे दोन झाले. पुढे याच्यामध्ये बघा हा आणि इकडे हा, हे दोन झाले, बरोबर आहे. म्हणजे सॉरी हे दोन झाले, म्हणजे किती झाले आठ अधिक आठ अधिक आठ, आठ त्रिक चोवीस, चोवीस अधिक दोन अधिक दोन चार, चोवीस अधिक चार किती त्रिकोण तयार झाले रे अठ्ठावीस त्रिकोण तयार झाले. म्हणजेच दिलेल्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण तयार झाले तर अठ्ठावीस त्रिकोण तयार झाले असं आपण म्हणू शकतो. पुढे बघा आपण अशाच टाईपचं एक एक्झाम्पल तुम्हाला सोडवायला देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, बघा समजा एक्झाम्पल तुम्हाला दिलं असं तेरा नंबरचं, तेरा नंबरच्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला ही डायग्राम काढली मी. ठीक आहे, याचे मी चार पार्ट केले. ठीक आहे, मध्ये जोडलं, मध्ये जोडलं, मध्ये जोडला. तर या दिलेल्या आकृतीमध्ये तुम्हाला कळायचं आहे की एकूण त्रिकोण किती राहतील. पार्ट किती होतील, एक दोन तीन चार पाच सहा, सेम एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा. फक्त मोजताना आडवे आणि उभे मोजणं गरजेचे आहेत. ठीक आहे, बघा हा एक आडवा, हा एक उभा, परत हा एक आडवा, हा एक उभा, म्हणजे तीन डायग्राम आहेत, तीन चौरस होते म्हणजे किती झाले, सहा झाले. ठीक आहे, इथं दोन होते तर किती झाले, चार. इथं कि किती होते, इथं पण दोन होते, आहे ना, बघून घ्या. ठीक आहे, तर याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण त्रिकोणावरचाच. बघा पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत. एल पी टायर वन म्हणजेच सी बी टी वनमध्ये एकतीस आठ दोन हजार अठराला शिफ्ट वनमध्ये हा प्रश्न विचारला होता. प्रश्न थोडासा वेगळा आहे, लक्षात घ्या. आतापर्यंत आपण काय बघितलं की अशी एक डायग्राम होती, त्याच्यामध्ये एक रेष नसून दोन होतं, म्हणजे क्रॉसचं निशाण होतं. तो क्रॉसचं निशाण असल्यामुळे आपण टोटल काउंटिंग करत होतो आणि त्याला दोनने गुणत होतो. आता याच्यामध्ये या चौरसामध्ये सिंगल आहे, एक सिंगल रेषा आहे, क्रॉस आहे का रे, नाही. म्हणजे एका आयतामध्ये आपला हा एक त्रिकोण तयार होऊ राहिला आणि हा दुसरा त्रिकोण तयार होऊ राहिला. पुढच्या याच्यामध्ये हा तीन आणि हा चार, बरोबर ना. म्हणजे फक्त नंबरिंग टाकून द्या, एक दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे, सात आठ नऊ आणि दहा. म्हणजे या टोटल याच्यामध्ये एकूण किती त्रिकोण तयार झाले, दहा त्रिकोण तुमचे तयार झाले. आणि पुढे तुम्हाला लक्षात येत असेल बघा, हा एक त्रिकोण तुमचा तयार होऊ राहिला उभा, हा एक दुसरा त्रिकोण तयार होऊ राहिला उभा, म्हणजे दोन त्रिकोण तुमचे उभे आहेत, है ना. आणि हा बघा, हा एक आडवा त्रिकोण तयार होते तुमचा, हा आणि हा एक तुमचा आडवा त्रिकोण तयार होते, म्हणजेच उलटा, म्हणजे दोन त्रिकोण उभे, दोन त्रिकोण उलटे, म्हणजे दोन आणि दोन चार त्रिकोण तयार झाले. म्हणजे याचं उत्तर किती आहे, चौदा आहे. तर दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती होते, चौदा. इथं जर क्रॉस असतं तर आपण टोटल काउंटिंग केली असती, लक्षात घ्या. पण इथं क्रॉस नव्हतं, फक्त सिंगल लाईन होती, क्रॉसचं चिन्ह नव्हतं, गुणाकाराचं चिन्ह नव्हतं, म्हणून फक्त नंबरिंग टाकले. नंबरिंग टाकल्यामुळे आपल्याला जेवढे त्रिकोण भेटले दहा. आणि आता इथं नंबरिंग टाकल्यामुळे नम अंकांची बेरीज करत बसायचं नाही आहे, कारण इथे एक त्रिकोण, हा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा असे दहा त्रिकोण तयार होऊ राहिले. आणि सगळ्यां मिळून पाहिले आपण की उभे दोन आणि आडवे दोन असे चार, म्हणजे दहा अधिक चार एकूण त्रिकोण किती झाले, चौदा. आता बघा, हा एकदम पांचट प्रश्न आपल्याला म्हणता येईल की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत. ए एल पी टायर वन एकतीस आठ दोन हजार अठराला शिफ्ट तिसऱ्यामध्ये हा प्रश्न विचारला होता. एकदम सोपी प्रश्न आहे, काही दिमाग लावायची गरज नाही. पण मुलं कुठं चुकतात बघा, याच्यामध्ये किती त्रिकोण दिसू राहिले, एक दोन तीन चार. मग आपण उत्तर काय लिहितो, चार, बरोबर आहे. पण चार त्रिकोण आहेत का याच्यामध्ये, लक्षात घ्या. बघा एक दोन तीन चार हे उभे त्रिकोण तयार झाले आणि या त्रिकोणमुळे हा एक त्रिकोण तयार झाला पाच, परत हा एक त्रिकोण तयार झाला सहा, परत हा एक त्रिकोण तयार झाला सात, म्हणजे चार अधिक तीन एकूण त्रिकोण किती आहेत रे? सात आहेत. कारण एक दोन तीन चार आणि हा पाच सहा सात असे सात त्रिकोण तयार झाले. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत? सात आहेत. ठीक आहे, तर बघा आजचा व्हिडिओ इथंच आपण समाप्त करणार आहोत, कारण पुढचा जो पार्ट आहे त्यामध्ये आपल्याला चौरस काढणे, आयात काढणे आणि त्रिकोणाचे आणखी बरेचसे टाईप बाकी आहेत. आता पुढचा जो पार्ट आहे, आजच्या या पार्टमध्ये आपण काही एक्झाम्पल railway ग्रुप डीला असेल किंवा एन टी पी सीला आलेले आपण बघितले, पण पुढच्या पार्टमध्ये सर्व एक्झाम्पल जे असणार आहेत हे R R B N T P C, group D, R P F S I, R P F constable आणि एल पी आणि टेक्निशियनला आलेले सर्व एक्झाम्पल आपण घेणार आहोत. पुढचा पार्ट मिस करायचा नाही आहे. आणि सर्वांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे की दिनांक एक मार्चपासून आपण बॅच चालू करणार होतो, ती आता आपण दोन मार्च दोन हजार पंचवीसपासून बॅच चालू करणार आहोत. दोन मार्च दोन हजार पंचवीसपासून आपली बॅच चालू होईल. दोन मार्चला संडे आहे, संडे असल्यामुळे पहिलीच बॅच आपण लगातार तीन तास घेऊ, लगातार तीन तास घेणार आहोत. ठीक आहे, तर लक्षात घ्या, आता दोन मार्च दोन हजार पंचवीसला आपण बॅच चालू करणार आहोत. तर ही बॅच चालू करताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की जे मुलं आपल्या टेलिग्राम सॉरी आपलं जे यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलच्या खाली तुम्हाला तुम्ही जर व्हिडिओ पाहताल तर तिथं जॉईन नावाचं ऑप्शन आहे, तर तिथं जॉईन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि सिल्वर गोष्टी तुम्हाला हे करायच्या आहेत, जॉईन तुम्हाला करून घ्यायचं आहे. जॉईन केल्यानंतर, ठीक आहे, जॉईन केल्यानंतर मी जो पण कोणता व्हिडिओ तुम्हाला टाकेल तर तो व्हिडिओ तुम्हाला जो आहे तो दिसेल, अन्यथा दिसणार नाही. कारण ही जी बॅच आहे ही पेड बॅच असणार आहे. काय असणार आहे? पेड बॅच असणार आहे. त्यामुळे दोन मार्च दोन हजार पंचवीसपासून आपण पहिलं लेक्चर टाकणार आहोत पेड बॅचचं. ज्यांनी जॉईन केलेलं असेल त्या विद्यार्थ्यांचा, जे आपले यूट्यूब चॅनलचे मेंबर असतील त्यांनाच ते चॅनल तो व्हिडिओ दिसेल, दुसऱ्या मुलांना तो व्हिडिओ दिसणार नाही आहे. ठीक आहे, आणि बघा डेली दोन तास लेक्चर असतील, कधी मॅथ्स आणि रिजनिंग असेल, कधी मॅथ्स आणि बुद्धिमत्ता असेल, सॉरी मॅथ्स आणि विज्ञान असेल, आणि कधी तुमचं विज्ञान आणि जी के असेल. असं दररोज दोन तास तुमचे लेक्चर राहणार आहेत. तीन तास लेक्चर आपण घेऊ शकत नाही. आणि ही बॅच जी आहे ही तीन महिन्याची बॅच असेल, तीन महिन्याची बॅच असेल आणि या तीन महिन्याच्या बॅचमध्ये तुम्हाला गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, विज्ञान असेल आणि जी के असेल, सर्व तुमचं railway ग्रुप डीचं आपण क्लिअर करून देणार आहोत. आणि त्याचबरोबर जसं तुमचा सिलेबस पुढे होईल तर शेवटच्या महिन्यामध्ये, शेवटच्या एका महिन्यामध्ये तुमच्या जवळपास दररोज दोन टेस्ट म्हणजे लगातार तीस दिवसामध्ये तुमच्या तीस गुणिला दोन म्हणजे जसा railway ग्रुप डीचा तुमचा पेपर असतो तशा साठ टेस्ट तुमच्या मी घेणार आहेत. ठीक आहे, तर अशांना ज्यांना कोणाला बॅच जॉईन करायची आहे त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे जॉईन नावाचं ऑप्शन आहे त्यावरती जॉईन करून घ्यायचं आहे. ती मंथली फी असते, तर सिल्वर तुम्ही घेऊ शकता, ज्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, सिल्वर, गोल्डन वगैरे, तर डायमंड आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला जे वाटते ते सोयीस्कर आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही घ्या. ठीक आहे, आणि ही जे व्हिडिओ असणार आहे या जॉईन केल्यानंतर हे सर्व व्हिडिओ जे आहेत हे सर्व व्हिडिओ जे आहेत हे तुमचे रेकॉर्डेड व्हिडिओ असणार आहे. लाईव्ह लेक्चर आपण घेऊ शकत नाही. मी प्रत्येक आधी मुलांना सांगितलं होतं की थोडेसे तुम्ही पैसे जर दिले तर आपण लाईव्ह लेक्चर घेऊ शकलो असतो, पण बघा लाईव्ह लेक्चरसाठी डिजिटल बोर्ड किंवा काही गोष्टी ज्या आहेत, कॅमेरा जो आहे तो कॅमेरा आपला जो अवेलेबल नाही आहे, त्याच्यानंतर वायफाय कनेक्शन या गोष्टी आपल्या जो अवेलेबल नाही आहे. आता फक्त आपला रूमचा ॲडजस्टमेंट झालेला आहे आणि रूमचा ॲडजस्टमेंट झाल्यामुळे आपण फक्त रेकॉर्डेड व्हिडिओज घेऊ शकतो, कारण मोबाईलवरूनच व्हिडिओ अपलोड करावं लागतील आणि वायफाय कनेक्शन तिथं आपण घेऊ. पण मोबाईलवरून व्हिडिओ अपलोड करायला वेळ लागतो. लाईव्ह लेक्चर घेताना त्याच्यामध्ये जे क्लिअरिटी आहे मोबाईलवरून ही चांगलं येत नाही, त्यामुळे तुम्हाला दिसायला अडचण होईल. म्हणून हे जे बॅट बॅच जी असेल आपली, यामध्ये सर्व जे व्हिडिओ आहेत हे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ असतील, एवढं लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, तर सर्वांनी या गोष्टी लक्षात ठेवा. आपल्या टेलिग्राम चॅनलला सॉरी टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलवरती जास्तीत जास्त जॉईन करा. दोन मार्चपासून आपली बॅच राहील, दररोज दोन तास लेक्चर तुमचे राहतील. ठीक आहे, धन्यवाद.